11 डिसेंबर 2024 ला मोक्षदा एकादशी आहे. मोक्षदा एकादशी म्हणजे आसक्तीचा, मोहमायेचा नाश करणारी एकादशी. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी कुरुक्षेत्रावर गीतेचे ज्ञान दिले होते. त्यामुळे या दिवशी गीता जयंती म्हणून पण साजरी केली जाते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी मानवतेला नवीन दिशा देणाऱ्या गीतेचा उपदेश करण्यात आला. या दिवशी भगवान श्री कृष्ण, महर्षी वेदव्यास आणि श्रीमद भगवद्गीता यांचे पूजन करावे. या एकादशीच्या आदले दिवशी म्हणजे दशमीला दुपारी एकदाच जेवण करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे आणि व्रताचा संकल्प करावा. या व्रताचा संकल्प केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला अभिषेक घालावा. भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी हे व्रत सोडावे. गोरगरिबांना मदत करावी. हे व्रत केल्याने तुमच्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती होऊ शकते. त्यांच्या कर्मातून त्यांना मुक्ती मिळते. त्याचबरोबर तुमच्याही पापांचा नाश होतो. श्री स्वामी समर्थ.